याला मध्ये आपण मानतो बायोडायनामिक कंपोस्ट खत. बायोडायनामिक कंपोस्ट खत तयार करण्यासाठी पहिले आपल्याला जागा निवडायची. त्या पंधरा बाय पाच बाय पाच अशा प्रकारची आपल्याला जागा पाहिजे, है ना. तर अशा जागा केल्यानंतर पहिले काय घ्यायचं आपल्याला, पहिला थर घ्यायचा, पहिले जागेवर साफ जागा करून घ्यायची, पहिले पाणी शिपडायचं खाली, नंतर त्यात सुका काडी कचरा टाकायचा. ठीक आहे. सुका काडी कचरा टाकल्यानंतर त्याच्यावर आपला जो एस नाईन कल्चर जे द्रावण आहे, त्याचं कल्चर आहे, ते कल्चर आपण बनवलेलं आहे, ते पहिल्या थरावर टाकायचं. त्याच्यानंतर नंतर टाकायचा हिरवा पालापाचोळा, ते तुमच्या काहीही चालते, हिरवा पालापाचोळा नंतर परत सुका काडी कचरा, परत ओला काडी कचरा, असे थरावर थर पाच थर लावावं लागतात.
कल्चर मारत वाटते.
हा. प्रत्येक थरानंतर कल्चर टाकायचं. प्रत्येक थरावर कल्चर टाकल्यानंतर स्लरी टाकायची. स्लरी करायची. आता हे जे शेण आहे, शेण टाकायचं, अं, सुका काडी कचरा टाकला की आपण टाकायचं स्लरी, आपल्याला कल्चर टाकायचं.
स्लरी म्हणजे
कल्चर टाकायचं झालं की आपण जी स्लरी बनवली ती स्लरी शिंपडायची. झालं, परत ओला काडी कचरा, परत कल्चर, परत स्लरी, परत अं, ओला सुका, असे पाच थर बनवायचे. पाच फुटापर्यंत आपलं ते तयार होते. आणि नंतर सर्वात शेवटी या जे डेपो आहे या डेपोला लिपून घ्यायचं. सर्वात शेवटी या डेपोला लिपून घ्यायचं आणि प्रत्येक थरावर थोडं थोडं पाणी शिंपडायचं, म्हणजे ओलावा चांगला राहते, त्याला गचून जाते. आणि नंतर याला आपण तुम्ही डेपोला याला लिपून घ्यायचं. या या प्रकारे आपण बायोडायनामिक कंपोस्ट खत तुम्हाला तयार करायचं आता.
एका महिन्यानंतर तोडायचं डबल.
आणि एक महिन्याला काय करायचं, पलटी मारायची झाली. एक महिना झाला तर फोडायचं, परत पलटी मारायचं आणि परत लिपून घ्यायचं.
बरं.
तर असं केल्यानंतर तुमचं दोन महिन्यामध्ये तुमचं चांगलं प्रकारचं चांगलं कुजलेलं शेणखत, म्हणजे असं पत्तीसारखं खत तयार होते.